व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि इकडे पोज द्यायची तयारी चालू झाली. तर असो, व्हिडिओ खूप जुना आहे, गॅलरीत असाच पडून होता, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी आले होते मार्केटमध्ये, संडेचा दिवस होता आणि मुलांना देखील सुट्टी होती. घरी बसून बसून त्यांना बोर होईल म्हणून त्यांना देखील सोबत घेऊन आले. मार्केटमध्ये मला एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, किराण्यातल्या संपतच आलेल्या होत्या. तसं मला किराणा देखील भरायचा आहे, तो मी नंतर भरणार आहे, पण ज्या काही एक दोन वस्तूंची गरज होती म्हटलं त्या घेऊन जाऊया. तर शॉपिंग म्हटल्यानंतर मुलांना खूप उत्सुकता असते, भले मग ती कपड्यांची शॉपिंग असो किंवा मग ग्रॉसरीची शॉपिंग असो, त्यांना असं मार्केट एक्सप्लोअर करायला खूप आवडतं. आणि फर्स्ट टाईमच मी त्यांना इथे मार्केटमध्ये घेऊन आलेले होते. इतर वेळेस मी एकटीच जाते, पण ह्यावेळी मुलांना घेऊन आलेले होते. तर इथे मला ज्या मेन इम्पॉर्टंट गोष्टी घ्यायच्या होत्या त्या तर बाजूलाच राहिल्या. आणि इथे सुरुवात झाली ती खाऊच्या पदार्थांपासून, म्हणजे भेळभत्ता, बिस्किट, चॉकलेट वगैरे. तर ज्याला जे पाहिजे तो ते बिस्किटं उचलण्याचं काम करत होता. याच्यामध्ये लहान मुलं तर बाजूलाच राहिले, पण मोठ्यांनीच ताव मारला, म्हणजे शुभमने. त्यांनी बिस्किटाचा पूर्ण खजिनाच सोबत घेतला होता. तुम्हाला खरं नाही वाटणार, मला वस्तू घ्यायच्या होत्या जेमतेम दोन तीनच, आणि त्यांचं बजेट म्हणजे हिशोब केला तर त्या फक्त दीडशे ते दोनशे रुपयाच्या आसपासच जातील. पण हे बिस्किटं या लोकांनी एवढे खरेदी केले तर माझं बिल डायरेक्ट अकराशे रुपये झालं होतं. त्यामध्ये मग तुम्ही विचारूच नका की कुठल्या कुठल्या प्रकारचे बिस्किटं घेतले. पूर्ण ट्रॉली भरून बिस्किटं सोबत घेतले, काही म्हणजे मापच नाही. इथे तुम्ही ट्रॉलीत बघू शकता किती सर्व प्रकारचे बिस्किट आहे. एवढ्यावरच यांचं भागत नव्हतं, तरी ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात शोधतच होते की अजून काय काय नवीन आहे म्हणून. तर इथे मला आहे ना मशीनसाठी लिक्विड घ्यायचं होतं, वॉशिंग कपडे वॉशचं. तर ते लिक्विड इम्पॉर्टंट होतं घेणं, कारण संपलेलं होतं. आणि त्यानंतर इथे हा मोती साबण खूप दिवसांतून मला दिसला. सुरुवातीला आम्ही सर्वजण हा साबण वापरायचो डेलीसाठी, पण मध्यंतरी हा साबण आहे ना स्टॉकमध्ये नव्हता. फायनली मग मला तो इथे भेटला म्हणून मग मी तो देखील घेतला. बाकीची ग्रॉसरी शॉपिंगसाठी मी नंतर येणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. तो लाँग व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. तर इथे मला तांदूळ, साखर, साबण वगैरे घ्यायची होती, तर ते दोन चार वस्तू मी घेतल्या आणि लास्टला मी हे तांदूळ वगैरे घेते. त्यानंतर मग यांचं एवढ्यावरच नाही भागलं तर उचक पाचक चालूच होती. शेवटी यांनी तिकडे स्टोअरकडे छापा मारला.
कॅडबरी.
इथे फ्रीझरमध्ये तुम्ही बघू शकता सर्व प्रकारच्या कॅडबऱ्या आहेत, तर कुठली घ्यायची काय घ्यायची. तर हे एनर्जी ड्रिंक मी खूप दिवसांतून घेतलं आज, म्हणजे खूप वर्ष झाले असतील तेव्हा मी पिले होते. इथे मला ते दिसलं, मग ते देखील मी घेतलं. तर फायनली इथे सर्व शॉपिंग झाली आणि काउंटरवर येऊन देखील यांची शॉपिंग बाकीच होती. तर इथे आल्यानंतर हे डिंकाचे लाडूचा एक बॉक्स देखील घेतला.
फायनली शेवटी सगळं बिल केलं आणि मग घरी गेलो. फुल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटमध्ये कळवा. फुल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत बाय.